सर्वांना जय बाबाजी. भारतीय संस्कृती चिंतन बैठकीचा आज चौथा रविवार. मागच्या रविवारी आपण शाकाहार या विषयावर चिंतन केलं. आज या वसंत पंचमीच्या शुभमुहूर्तावर आपण महाकुंभमेळा या विषयासंदर्भात चिंतन करणार आहोत. कुंभमेळा हा भारतीय संस्कृतीचा एक अत्यंत महत्त्वाचा आणि अविभाज्य अंग आहे. आपण आज कुंभमेळ्याचा इतिहास, त्याचबरोबर या कुंभमेळ्यामध्ये स्नान केल्याने किंवा त्याच्यात सहभागी झाल्याने आपल्याला काय फायदे होतात, तसेच ऋषीमुनींना इतकं महत्त्व का दिलेलं आहे आणि त्याचा वैज्ञानिक दृष्टिकोन या सर्व अँगलनी आपण चर्चा करणार आहोत. तर पहिलं तर कुंभमेळ्याचा इतिहास आपण जाणून घेऊया. जेव्हा देव आणि दानव यांची शक्ती क्षीण झाली होती तेव्हा भगवान विष्णूंनी त्यांना शक्ती पूर्ववत प्राप्त करण्यासाठी समुद्रमंथन करण्याचं सांगितलं. समुद्रमंथन करण्यासाठी मंदराचल पर्वत आणि वासुकी नाग यांच्या मदतीने देव आणि दानव मंथनाला सुरुवात केलं. त्यातच कूर्म अवतार देखील भगवान विष्णूंचा झाला. कूर्म म्हणजे कासव यांनी आपल्या पाठीवर तो मंदराचल पर्वत धारण केला आणि देवदानवांच्या मंथनातून पहिले हलाहल विष निघाले, जे भगवान शंकरांनी प्राशन केले. असे मग चौदा रत्न निघाले आणि त्यात एक अमृत कुंभसुद्धा निघालं, ज्या अमृताला प्राप्त करण्यासाठी दानवांनी युद्ध देवांशी केलं आणि त्यावेळी मोहिनी अवतार झाला. भगवान विष्णूंनी मोहिनीचं रूप धारण करून सर्व दानवांना मोहित करून टाकलं आणि अमृत हे देवांना दिलं. अशा प्रकारे हे ही हे युद्ध होत असताना, ही प्रक्रिया होत असताना त्या अमृत कुंभातले चार थेंब पृथ्वीवर चार ठिकाणी पडले आणि त्या चार ठिकाणांना कुंभमेळ्याचं महत्त्व प्राप्त झालं. कोणत्या चार ठिकाणी पडले भारतामध्ये? तर उत्तर प्रदेशमध्ये हरिद्वार आणि प्रयाग, त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये उज्जैन आणि महाराष्ट्रामध्ये गोदावरीच्या तीरावर नाशिक येथे. अशा प्रकारे चार ठिकाणी हा कुंभमेळा साजरा केला जातो. आता हे दर बारा वर्षांनी कुंभमेळा साजरा करण्याचं कारण म्हणजे विशिष्ट ग्रहस्थिती, यामध्ये गुरु, चंद्र आणि सूर्य यांच्या विशिष्ट स्थितीला त्या ठिकाणी कुंभमेळा बारा वर्षातून एकदा येतो. कारण बृहस्पती म्हणजेच गुरु हा जो ग्रह आहे याला एक पूर्ण चक्र फिरायला, प्रत्येक राशीमध्ये परत यायला बारा वर्ष लागतात. अशा प्रकारे बारा वर्षातून एकदा हा कुंभमेळा या चार ठिकाणी होत असतो. पण त्याचबरोबर अर्धकुंभसुद्धा साजरा केला जातो, तो म्हणजे प्रयाग आणि हरिद्वारला सहा सहा वर्षांनी देखील अर्धकुंभ साजरा होतो. बारा वर्षांनी येणाऱ्या कुंभाला पूर्ण कुंभ म्हटलं जातं, सहा वर्षानंतर अर्धकुंभ आणि बारा बारा वर्षानंतर असे बारा वेळा झाल्यानंतर म्हणजे एकशे चौवेचाळीस वर्षांनी एक ग्रहस्थिती येते, त्यावेळी महाकुंभमेळा साजरा होतो आणि तो फक्त प्रयागला होतो. आणि ह्या वर्षी तोच मुहूर्त आलेला आहे आणि एकशे चौवेचाळीस वर्षानंतर प्रयाग येथे महाकुंभमेळा साजरा केला जात आहे. तर या कुंभमेळ्याचं आपल्या आरोग्याला कसा फायदा होतो ते आपण जाणून घेऊया की ह्या कुंभमेळ्याच्या पर्वकालावर ज्या नद्या आहेत, जसं प्रयागला आता कुंभ चालू आहे तर त्या ठिकाणी त्रिवेणी संगम आहे. गंगा माता, यमुना माता आणि सरस्वती माता या तिन्हींचा संगम त्या ठिकाणी आहे. तशा पाहिलं तर या तिन्ही नद्या अत्यंत पवित्र आहेत आणि यांची अत्यंत मोठी महानता आपल्या धर्मग्रंथांमध्ये दाखवलेली आहे. गंगा मातेच्या पाण्याचं तर वैज्ञानिकांनी सुद्धा संशोधन करून हे सांगितलेलं आहे की हे पाणी विशिष्ट आहे की त्यामध्ये अनेक वर्ष हे पाणी चांगलं राहू शकतं, अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये केमिकल्स आहेत. बॅक्टेरियोफेज नावाचे जीवाणूनाशक घटक असतात, प्रतिकारशक्ती वाढवतात. अशा प्रकारे गंगा मातेचं पाणी अत्यंत शुद्ध मानलं जातं. त्याचबरोबर य यमुना नदीचं तर महत्त्व भगवान श्रीकृष्ण ज्यांनी यांनी संपूर्ण बालपण ज्या ठिकाणी व्यतीत केलं आणि अनेक लीला ज्यांनी ज्या नदीच्या काठावर रचल्या तर ती नदी म्हणजे यमुना नदी. अशा या दोन्ही नद्यांच्या संगमात एक सरस्वती नदीचंही अदृश्य भा सहभाग आहे आणि त्या सरस्वती नदीचं महत्त्व म्हणजे आपले सगळे वेद पुराण हे ज्यांनी लिहिले असे वेद व्यास यांनी सरस्वती नदीच्या काठावर बसूनच हे सर्व ग्रंथ लिहि लिहिलेले आहेत. पण अशा या तीन पवित्र अशा नद्यांचा संगम ज्या ठिकाणी आहे ती जागा अत्यंत पवित्र. त्या जागेचा महिमा अजून एका घटनेने आपल्याला समजेल की भगवान श्रीराम जेव्हा चौदा वर्षाच्या वनवासाला निघाले तेव्हा ते अयोध्येनंतर त्यांचा मार्ग हा प्रयागकडे पहिले सुरू केला. प्रयागला गेल्यानंतर तिथं भारद्वाज ऋषींच्या आश्रमामध्ये ते पहिले गेले. त्यांना भारद्वाज ऋषींच्या आश्रमात त्यांनी दर्शन त्यांचं घेतलं आणि पुढे त्यांच्या वनवासाच्या प्रवासाला सुरू केलं. आणि परतीच्या प्रवासात सुद्धा लक्षात घ्या, चौदा वर्षाच्या वनवासानंतर जेव्हा भगवान श्रीराम पुष्पक विमानामध्ये अयोध्येला येत होते तेव्हा भगवान श्रीराम कुठंही न थांबता अयोध्येला गेले असते, परंतु त्यांनी पहिले प्रयागला आले. प्रयाग येथे भारद्वाज ऋषींच्या आश्रमात परत दर्शनासाठी गेले आणि नंतर अयोध्येला गेले. ह्या गोष्टीवरून सुद्धा आपल्याला कळेल की भगवान श्रीरामांनी ज्या गोष्टीला इतकं महत्त्व दिलेलं आहे ते स्थान काही साधारण नसणार आहे. म्हणून प्रयागराजचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, त्याला राजा म्हणलेलं आहे, तीर्थक्षेत्रांचा राजा. अशा या प्रयाग तीर्थक्षेत्रावर ह्या कालामध्ये, ह्या मुहूर्तावर, म्हणजे आत्ता जे काही हे पंचेचाळीस दिवसांचा मुहूर्त आहे, त्या पंचेचाळीस दिवसामध्ये जे काही ग्रहस्थिती आहे त्यामध्ये या पाण्याची जी पॉवर आहे, जी सात्विकता आहे ती जास्त प्रमाणात आहे. त्यामुळे ह्यामध्ये स्नान केल्याने आपल्या आरोग्याला अनेक प्रकारचे फायदे होतात. कारण सांगतो, कारण आपण शरीर जरी अस आपलं शरीर जे आहे हे बहुतांशी पाण्यानेच बनलेलं आहे. आणि धर्मग्रंथामध्ये सांगितलेलं की देह देवाचे देऊळ, म्हणजे हे शरीर जे आहे हे सुद्धा एक मंदिर आहे आणि याच्यामध्ये अनेक देवतांचं अधिष्ठान आहे, ज्यामध्ये जसं डोळ्यांमध्ये सूर्यनारायणाचं अधिष्ठान आहे, नाभीमध्ये नारायण आहे, हृदयामध्ये भगवान शंकर आहे, पायांमध्ये जयंतदेव आहे, हातांमध्ये इंद्र आहे, नाकामध्ये अश्विनी कुमार आहे, जिभेमध्ये वरुण देवता आहे, मुखामध्ये वाग्देव आहे, मेंदूच्या ठिकाणी परब्रह्म आहे, लिंगामध्ये ब्रह्मदेव आहेत, गुदद्वारामध्ये गणपती आहेत. असे अनेक देवतांच्या अधिष्ठानामुळेच आपल्याला ती चेतना आहे. लक्षात घ्या, आपण जिवंत आहोत, आपल्याला जाणीव आहे, आपल्याला सगळ्या गोष्टींची जाणीव असल्याचं कारण आहे ती चेतासंस्था जी आपल्या शरीरामध्ये आहे, ज्याला नर्वस सिस्टीम आपण म्हणतो. तर या नर्वस सिस्टीमच्या प्रत्येक ठिकाणी एकेका देवताचं अधिष्ठान आहे आणि ह्या सर्व देवतांच्या कृपेनं आपल्याला जाणीव आहे, चेतना आहे. म्हणून आता या सर्व देवतांना अभिषेक घालण्याचं क्रिया म्हणजे स्नान. म्हणून जर आपण आंघोळ जर करतोय तर त्या सर्व देवी देवतांना स्नान अभिषेक घातल्याचं आपल्याला पुण्य प्राप्त होतं. त्यातल्या त्यात ह्या पर्वकालावर जेव्हा ह्या पवित्र नद्यांमध्ये आपण स्नान करू तर ह्या पवित्र नद्यांचं जे पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती आपल्याला चेतासंस्थेला प्राप्त होते. त्यात आणखी एक गोष्ट लक्षात घ्या की या कुंभमेळ्यामध्ये जे कधीही आपल्याला दिसत नाही असे अनेक साधू संत या कुंभमेळ्याच्याच पर्वकालावर त्या ठिकाणी येत असतात आणि लाखोच्या संख्येने ते साधू संत त्या पाण्यामध्ये आंघोळ करतात. तेव्हा त्यांचीसुद्धा जी पवित्रता आहे, त्यांची तपश्चर्येची जी शक्ती आहे ती सुद्धा त्या जलामध्ये प्रवेश करते आणि मग त्या जलामध्ये आपण स्नान केल्याने आपल्याही पापांचा नाश होतो, असं अनेक ग्रंथांमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. जसं गंगा मातेच्या पाण्यात स्नान केल्याने पापांचा नाश होतो, या ठिकाणी तर त्रिवेणी संगम आहे आणि ते सुद्धा अत्यंत पवित्र पर्वकालावर आहे. म्हणून पापांचा नाश म्हणजे काय की जे दुर्बुद्धीनं आपण अनेक कर्म करून पाप अर्जित केलेत अनेक जन्मांमध्ये, ती दुर्बुद्धी ही सुद्धा चेतासंस्थेचाच एक भाग आहे. बुद्धी म्हणजे आपल्या नर्वस सिस्टीमचा एक भाग आहे. मग त्या नर्वस सिस्टीममध्ये जे विचार, जी बुद्धी आपल्याला आहे ती जर वाईट विचारांची असेल तर पाप करणार. पण जर या पाण्यामध्ये आंघोळ आपण केली आणि पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या चेतासंस्थेला मिळाली तर हे जे दुष्कर्म करण्याची जी बुद्धी असते ती कमी होते. त्याच्यामुळे आपल्याला पॉझिटिव्ह विचार जास्त येतील, म्हणजेच आपले पापं नष्ट होतील असं म्हटलं जातं. म्हणून अनेक जन्मांचे पापं नष्ट करण्याची सुद्धा प्रक्रिया या स्नानाने एक भाव आहे. बघा, देव भावाचा भावाचा, आपण जसं भाव ठेवू तसं आपल्याला फळ प्राप्त होत असतं. पण हे धारणा, ही बिलीफ सिस्टीम आहे की आपण जर या कुंभमेळ्याच्या पाण्यात स्नान केलं तर आपले पापं नष्ट होतात. तर ते भाव ठेवला तर तुम्हाला ते तसं फळ देईल. म्हणून श्रद्धा तिथं फळ राहणार आहे. म्हणून जसं जसं आपण मान मान्य करू की ह्या पाण्यामध्ये स्नान केल्याने माझे पापं नष्ट होतील तर नक्कीच आपल्याला चांगली बुद्धी प्राप्त होईल. तर अशा प्रकारे आरोग्याला जे फायदेशीर मी सांगितलं की चेतासंस्था जी आहे ती बळकट होते. थंड पाण्यामध्ये आंघोळ केल्याने आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. सगळ्या संतांच्या पॉझिटिव्ह एनर्जीजमुळे ते आपल्यालाही चांगली सद्बुद्धी त्या ठिकाणी प्राप्त होते. हा झाला आपल्या मनुष्य शरीराला जे आरोग्य आहे त्यासाठी कुंभमेळ्याचं महत्त्व आहे. दुसरा मुद्दा आपण या ठिकाणी घेऊया. याच्यामध्ये फक्त त्या ठिकाणी स्नानच होतं असं नाही, तर ह्या कुंभमेळ्यामध्ये अनेक प्रकारचे सात्विक कर्म, ज्याला जसं अनुष्ठान, त्यानंतर यज्ञ, ध्यानधारणा, सत्संग, कथावाचन असे जितके चांगले चांगले भक्तिमार्गातले जे काही गोष्टी आहेत त्या ठिकाणी केल्या जातात. मग अशा वेळी आपण जर त्यामध्ये सहभागी झालो तर नक्कीच आपल्याला सत चांगली बुद्धी, चांगले विचार सत्संगाने आपल्याला प्राप्त होत असतात. अनुष्ठानानेही आपली अनेक प्रकारच्या व्याधी वगैरे निघून जातील. तर अशा या ह्याही गोष्टी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतात. लाखोच्या संख्येने लोकं त्या ठिकाणी जातात, त्या ठिकाणी सत्संगात भाग घेतात. अनेक जण त्यांची सेवा करण्यासाठी अन्नदान करतात, म्हणजे ते पण एक सत्कर्मच आहे. अनेक जण त्यांना सेवा देतात. तर अशा प्रकारे बहुतांशी सत्कर्म त्या ठिकाणी घडलेले आपल्याला दिसत आहेत. म्हणजे एकाच वेळी कोट्यावधी लोकांच्या हातून सत्कर्म करून घेण्याची जागा म्हणजे कुंभमेळा आहे. तर हे काही साधारण गोष्ट नव्हे. आणि हे अनेक संतांच्या मार्गदर्शनाखाली करोडोच्या संख्येने लोक या सत्कर्मांमध्ये सहभागी होत आहेत. तर हा झाला दुसरा मुद्दा. दुसरी गोष्ट, सामाजिक एकता. या ठिकाणी बघा की हा पूर्ण विश्वातला सगळ्यात मोठा सोहळा आहे.
The largest gathering of humans असं याला म्हणलेलं आहे. म्हणजे ह्या पूर्ण विश्वामध्ये इतके लोक एका ठिकाणी एका वेळेस येणं ही फक्त ह्या कुंभमेळ्यातच होऊ शकतं. आज जवळपास मागच्या वीस दिवसामध्ये, वीस पण नाही, अठरा दिवसच झाले आता, ह्या अठरा दिवसामध्ये जवळपास तीस चाळीस कोटी लोक जर प्रयाग येथे येऊन गेलेले आहेत, स्नान करून गेलेले आहेत. सामाजिक एकतेचं फार मोठं माध्यम आहे. या ठिकाणी जात पात न पाहता सर्व प्रकारचे लोक, सर्व राज्यातले लोक, सर्व देशातले, काही अनेक देशातले लोकसुद्धा या कुंभमेळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. म्हणून सम वैश्विक एकतासुद्धा या कुंभमेळ्याच्या माध्यमातून साध्य करता येतं, अशी ही एक, एक चांगली संधी आपल्याला कुंभमेळ्याला देत असते. म्हणून या ठिकाणी करोडोच्या संख्येने जे लोक येतात त्यांच्यामध्ये कोणताही भेदभाव केला जात नाही, कोणताही जातपात नाही आहे आणि सर्व एकतेची भावना त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर ह्या कुंभमेळ्यातच अनेक साधू संतांना दीक्षासुद्धा दिली जाते. संन्यास दीक्षा, नैष्ठिक ब्रह्मचर्याची दीक्षा, ब्रह्मचारीची दीक्षा, म्हणजे ईश्वराकडे जाताना जे काही मार्ग सांगितलेले देवाने त्यामध्ये दीक्षा देण्याचा जो कार्यक्रम आहे, जो गुरु शिष्य परंपरेचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, ते सुद्धा या कुंभमेळ्यातच होतं. म्हणजे कुंभमेळा हे आपल्या धर्मासाठी किती महत्त्वाचं आहे लक्षात घ्या. गुरु शिष्य परंपरेला टिकवून ठेवण्यासाठी, त्याच्या विकासासाठी सुद्धा हे कुंभमेळा आपल्याला खूप मदतीचं काम करत असतं. त्यामुळं लाखोच्या संख्येने साधुसंत या ठिकाणी तयार होत आहेत, जे धर्म प्रचार करत आहेत, जे धर्माचं पुढं प्रचार अनेक ठिकाणी जाऊन करणार आहात. म्हणून कुंभमेळा हा आपल्या धर्माच्या रक्षणासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्व आखाड्याचे सर्व संत जे कधी एकत्र राहा बसून चर्चा करतील असं योग हा कुंभमेळ्यातच आलेला आपल्याला पाहायला मिळतो. बारा वर्षातून एकदा हा कुंभमेळा येत असल्याने त्या प्रयाग ठिकाणी सर्व संतांचं गेट टुगेदर झाल्यासारखं झालेलं आहे. सर्व संत त्या ठिकाणी आलेले आहेत. काही संत तर जे कधीही गुफांमधून सुद्धा बाहेर निघत नाहीत, हिमालयातून बाहेर निघत नाहीत, ते सुद्धा या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून या संतांचा समागम हे सुद्धा कुंभमेळ्याचं एक वैशिष्ट्य आहे. त्यावर धर्माची चर्चा केली जाते, आपल्या धर्माच्या प्रगतीसाठी, रक्षणासाठी काय केलं पाहिजे याच्यावर चिंतन होतं. अशा अनेक चांगल्या गोष्टी या कुंभमेळ्यात घडतात. या व्यतिरिक्त ह्या कुंभमेळ्यामध्ये करोडोच्या संख्येने जे लोक येतात, देश विदेशातून अनेक राज्यातून येत आहेत, तर त्या ठिकाणी एक पर्यटनाचा भाग, एक व्यापाराचा भाग, म्हणजे अनेक प्रकारचे गरजा त्यांच्या पुरवण्यासाठी व्यापारालाही प्रोत्साहन मिळतं, पर्यटनालाही प्रोत्साहन मिळतं आणि त्या राज्याचाही विकास होतो. म्हणजे फक्त देवदेवच नाही तर आर्थिक विकाससुद्धा या कुंभमेळ्यामुळे आपल्या देशाची, आपल्या राज्याची होत असते. म्हणजे आर्थिक व्यवस्थेवर सुद्धा खूप मोठा प्रभाव या कुंभमेळ्यामुळे पडतो. आणि व्यवस्थापनेमध्ये सध्या योगी आदित्यनाथ यांच्या नेतृत्वाखाली होत असल्यामुळे, ते स्वतःच संन्यासी असल्यामुळे त्या ठिकाणी सुंदर व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि आलेल्या करोडो लोकांना चांगली सुव्यवस्था देण्यासाठी खूप चांगले प्रयत्न त्या ठिकाणी यावेळेस दिसत आहेत. आता आपण वैज्ञानिक दृष्टिकोन कुंभमेळ्याचा समजून घेऊया. बघा, कुंभमेळा हा विशिष्ट खगोलीय संयोगाच्या वेळीच आयोजित केला जातो आणि ग्रहांच्या स्थितीवरच ते अवलंबून असतं. आणि संशोधन हे दाखवतं की या काळामध्ये नद्यांच्या पाण्यांमध्ये अधिक शुद्धता आणि ऊर्जा प्रा दिसते आणि या गंग म्हणजे या नद्यांच्या पाण्यामध्ये काही असे तत्व, नैसर्गिक तत्व आहेत जे आपल्या आरोग्याला चांगले असतात आणि ते या काळामध्ये जास्त प्रमाणात असतात. अशा प्रकारचं संशोधनही या पाण्यावर झालेलं आहे. त्याचबरोबर वैज्ञानिकदृष्ट्या या ठिकाणी जसं आपलं चेतासंस्थेमध्ये एक भाग मेंदू आहे, तर त्या ठिकाणी जे काही हॉर्मोन्स आपल्या शरीरात तयार होतात, ज्याच्यावर आपलं मूड म्हणजे स्ट्रेस हॉर्मोन्स असतात, हॅपीनेस हॉर्मोन्स असतात, ह्या सगळ्या हॉर्मोन्सची सुद्धा निर्मिती, बरं का, लक्षात घ्या, आपल्या आजूबाजूच्या वातावरणावर अवलंबून असते. पण कुंभमेळ्यात जे जातील, सहभागी होतील, त्या ठिकाणच्या अनुष्ठानात, यज्ञात, प्रव कथा ऐकण्यामध्ये किंवा स्नानामध्ये त्या सगळ्यांचं स्ट्रेस हॉर्मोन्स कमी होतील हे शंभर टक्के सांगतो. कारण चांगल्या स पॉझिटिव्ह व्यक्तींच्या संगतीत राहिल्याने आपल्या शरीराला चांगलं वातावरण मिळाल्याने आपली स्ट्रेस हार्मोन्स कमी होतात आणि हॅपीनेस हार्मोन्स वाढतात आणि आपल्याला आनंदात राहता येतं. तिथं एका शांतीची अनुभूतीसुद्धा तुम्हाला घेता येईल. आद्य शंकराचार्यांनी सुद्धा कुंभमेळ्याचं महत्त्व त्यांच्या काळामध्ये सांगितलेलं आहे. त्यांनीच मग या कुंभमेळ्याच्या माध्यमातून संघटन अनेक संतांचं करण्याचा प्रयत्न केला. चार ठिकाणी त्यांनी शंकराचार्यांचे मठ तयार केले चारही दिशांमध्ये आणि भारताला एक अखंड भारत कसं ठेवता येईल यासाठी भगवान शंकराचार्यांनी ते प्रयत्न केले. त्याचप्रमाणे महर्षी व्यास यांनीसुद्धा याचा उल्लेख केलेला आहे. गंगा स्नान, जप, तप, योग साधना याद्वारे आध्यात्मिक उन्नती होते आणि त्याचबरोबर मोक्षप्राप्तीसाठी सुद्धा हे खूप महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. म्हणून कुंभमेळ्यामध्ये भक्तिमार्गामध्ये जे जे आहेत त्यांना खूप मोठ्या प्रमाणात लाभ होतो, कारण तशी त्यांची श्रद्धा असते. अशा प्रकारे कुंभमेळा हा भारतीय संस्कृताचा एक अद्वितीय वारसा आहे, जो आध्यात्मिकता, विज्ञान आणि सामाजिक ऐक्य यांचा मिलाप आहे. तो केवळ एक धार्मिक उत्सव नसून तो एक मानवी जीवन समृद्ध करण्याचा एक महासंगम आहे. ग्रहस्थिती, गंगाजलाचं महत्त्व, योग, ध्यान, अनुष्ठान, यज्ञ, संत संप्रदायांचं योगदान या सगळ्या गोष्टींमुळं कुंभमेळ्यामुळे मानवी चेतना उन्नत करण्यासाठी खूप मोठा लाभ होतो. आणि एकदा का मानवी चेतना उन्नत झाली तर समाज उन्नत होतो आणि एका चांगल्या दिशेने आपण वाटचाल करतो. मानव हा ईश्वराकडे वाटचाल करत असतो. अशा प्रकारे भारतीय संस्कृतीचा हा अत्यंत चांगला आणि अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे कुंभमेळा.